पाळीच्या 4 दिवसात सतत वजायनल वॉश वापरतात का? स्वच्छतेचा अतिरेक की इन्फेक्शनला आमंत्रण? तर मग पहा. मासिक पाळीच्या दिवसात पर्सनल हायजीनची काळजी घ्यायला हवी, पण त्यासाठी वजायनल वॉश करण्याची गरज असते का? पहा डॉक्टर काय सांगतात. मासिक पाळीच्या दिवसात बाजारात मिळणारे वजायनल वॉश वापरावेत का? कुणी वापरावे पहा. मासिक पाळीच्या दिवसात नेहमीपेक्षा अधिक स्वच्छतेची काळजी घ्यावी लागते. जाहिराती, फोटोमध्ये योनी स्वच्छ ठेवण्यासाठी उत्पादन पाहिल्यानंतर अनेकींना वाटतं की आपण तर साबणापलीकडे दुसरे काही लावत नाही. वजायनल वॉश नावाची अनेक उत्पादन बाजारात दिसतात, पण ती वापरावीत का? त्याचा फायदा होतो का? तो नेमका काय आहे की तोटा होतो? ते सारं कोणी वापरावे या प्रश्नांची उत्तरे देत डॉक्टर काय सांगतात ते पहा. मासिक पाळीतील स्राव कोणत्याही दृष्टीने घाणेरडे नसते. हे स्वच्छ रक्त असते, त्यामुळे मासिक पाळीच्या दिवसात मेस्ट्रोल वॉश वापरण्याची काही आवश्यकता नाही. बाहेर पडणारा स्राव हा क्लिअर आणि क्लीन असतो. या दिवसात फक्त पर्सनल हायजिनिकची काळजी घ्यावी. वॉशरूमला गेल्यानंतर ती जागा स्वच्छ करायला हवी. नियमित आपले कपडे बदलायला हवेत. पाळीच्या दिवसात किमान 8 ते 10 तासाने पॅड बदलणे आवश्यक आहे. काही जण ब्लीडिंग होत नाही म्हणून किंवा अंगावरून कधी रक्त जातं म्हणून 24 तास एकच पॅड ठेवतात, ते योग्य नाही. कारण या पॅडवर जे रक्त जमा होतं त्यामुळे इन्फेक्शन होण्याची शक्यता असते. त्यावर उपाय म्हणून रियुजेबल पॅड, मेन्स्ट्रुअल कप वापरायला हवेत. याहून जास्त स्वच्छतेसाठी वजायनल वॉश हे पाळीमध्ये वापरण्याची काही आवश्यकता नाही. साबण किंवा फक्त पाण्याने जरी ही जागा स्वच्छ केली तरी ते चालू शकते. लुब्रिकंटचं जेल हे देखील गरज नसताना वापरू नये. मात्र इन्फेक्शन असल्यास डॉक्टरांच्या सल्ल्यानेच वापरावे. आता वजायनल वॉश सर्वांनी का करू नयेत पहा. आपण जशी चेहऱ्याला मॉइश्चरायझर लावतो, डोक्याला तेल लावतो, त्याच्याप्रमाणे सरसकट वजायनल वॉश वापरू नये. अन्यथा यामुळे त्वचा कोरडी पडू शकते. आपल्याला इन्फेक्शन होऊ नये यासाठी तोंडात, पोटात प्रत्येक ठिकाणी गुड बॅक्टेरियाज असतात. त्याचप्रमाणे योनिमार्गातला पीएच निसर्गाने असं बनवलं आहे की त्यातही काही बॅक्टेरिया असतात. हे बॅक्टेरिया नॉर्मल असतात, जे आपल्याला जंतुसंसर्ग होण्यापासून वाचवतात. याचे संतुलन बिघडल्यास इन्फेक्शन होऊ शकतं. वजायनल वॉश वापरल्याने नैसर्गिक बॅक्टेरिया नष्ट होतात. ते वापरणं बंद केल्यानंतर परत इन्फेक्शन होण्याचा धोका असतो. म्हणून डॉक्टरांचा सल्ला घेऊनच अशी उत्पादन वापरावीत, अन्यथा वापरू नये.